CBD क्षेत्रात वास्तव्य करणाऱ्या 60 वर्षावरील वयोगटातील नागरिकांना विरंगुळा मिळावा व त्यातून त्यांचे सामाजिक, सांस्कृतिक, आरोग्यविषयक हित जपले जावे यासाठी नवी मुंबई महानगरपालिकेतर्फे सेक्टर 8 येथील कस्तुरबा गांधी उद्यानात उभारण्यात आलेल्या विरंगुळा केंद्रात ज्येष्ठ नागरिक कल्याणकारी संघटनेच्या माध्यमातून एप्रिल महिन्यातील ज्येष्ठांचा एकत्रितपणे वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी उपस्थित ज्येष्ठांपैकी काहींनी आपले कलागुण सादर करून वातावरणात आनंद निर्माण केला.
माझा वाढदिवस विरंगुळा केंद्राने आनंदाने साजरा केला, त्याबद्दल मी सगळ्यांना जे उपस्थित आहेत त्यांना मी धन्यवाद करतो.
ज्येष्ठ नागरिक संघामध्ये जो माझा वाढदिवस साजरा केला तो फार चांगल्या प्रकारे, उत्तम प्रकारे केलेला आहे आणि मी त्याबद्दल आनंदी आहे. आणि असा वाढदिवस होणे मुश्किल आहे, कारण एवढ्या सर्वांच्या ज्येष्ठ नागरिकांच्या मध्ये जो वाढदिवस होतो ते आतापर्यंत कधी झालेला नाही, तो प्रथमच झालेला आहे. घरी आपण करतोच, पण सर्व ज्येष्ठ नागरिकांच्या मध्ये जो आनंद मिळतो तो सर्व ठिकाणी नाही मिळू शकत.
आज आमचा ज्येष्ठ नागरिक कल्याणकारी संघटना सेक्टर 8 कस्तुरबा उद्यानचा सगळे सिनियर सिटीजनचा आज वाढदिवसाचा कार्यक्रम झालेला आहे. असाच कार्यक्रम प्रत्येक महिन्याला शेवटच्या दिवशी कार्यक्रम घेतला जातो आणि त्या कार्यक्रमामध्ये आमचा हॉल भरगच्च भरलेला असतो. त्यामध्ये आज एवढं छान कार्यक्रम आमचा झालेला आहे की विचारू नका की सगळे म्हणजे आमचे ज्येष्ठ नागरिक नाही, एकदम तरुण दिसत होते. कारण त्यांच्या तरुणपणामुळे एवढं आम्हाला वाटलं की अजून आमचा कार्यक्रम अजूनही एकदम याच्यापेक्षा जास्त आणि जास्त चांगला करावा असा मला वाटतो. आणि दुसरा, आमच्याकडे जेवढं सभासद आहेत सगळे आजीव सभासद आहे आणि आज आमच्याकडे एवढं सभासद आलेलं आहे की विचारू नका, भरपूर सभासद आलेले आहे. तर असे सभासदांना माझा विनंती आहे की त्यांनी असंच आम्हाला सहकार्य करून आमच्या कार्यक्रमाला शोभा वाढवावी, हे माझा विनंती आहे सगळे सर्व सभासदांना.
व्हिडिओ जर्नलिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, CBD, Navi Mumbai.